नमस्कार, आज आपण Marathi ukhane पाहणार आहोत. उखाणे अगदी सोपे आहेत आणि छोटे देखील. एकदा ऐकले तर तुमच्या पटकन लक्षात राहतील असे सोपे, सुंदर आणि छोटे उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला, ऐकायला मिळतील. उखाणे पाहूयात. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद. तुळजाभवानीची कृपा आणि तिरुपतीचा आशीर्वाद. माहेरचे निरंजन आणि सासरची फुलवात. माहेरचे निरंजन आणि सासरची फुलवात. रावांचे नाव घेऊन करते मी संसाराला सुरुवात. रावांचे नाव घेऊन करते मी संसाराला सुरुवात. दुसरा उखाणा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा. रावांचे नाव घेते सारे जण बसा. अहो रावांचे नाव घेते सारे जण बसा. तिसरा उखाणा. मान्सूनचे आगमन पर्जन्याची चाहूल. मान्सूनचे आगमन पर्जन्याची चाहूल. रावांचे नाव घेते टाकते मी पहिले पाऊल. रावांचे नाव घेते टाकते मी पहिले पाऊल. उखाणा नंबर 4. एक तीळ सात जण खाई. एक तीळ सात जण खाई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. पाचवा उखाणा. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. सहावा उखाणा. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात. रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. सातवा उखाणा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. आठवा उखाणा. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. नववा उखाणा. चांदीच्या दिव्याला तुपाची वात. चांदीच्या दिव्याला तुपाची वात. रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात. रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात.
शेवटचा उखाणा. जात होते फुलाला, पदर अडकला वेलीला. जात होते फुलाला, पदर अडकला वेलीला. एवढे महत्व कशाला तर रावांच्या नावाला. एवढे महत्व कशाला तर रावांच्या नावाला. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.